अमृतेश्वर जेष्ठ नागरिक संघ केशवनगर यांची वार्षिक सर्वसाधारण सभा कुंभारवाडा ज्येष्ठ नागरिक कट्टा येथे मोठ्या आनंदात व उत्साहात संपन्न झाली. अमृतेश्वर जेष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील तसेच संघाचे सदस्य आणि सभासद यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महत्त्वाच्या विषयांवर विचारविनिमय करण्यास आयोजित केलेल्या वार्षिक सभेमध्ये अनेक विषय मांडण्यात आले व खर्चांचा लेखाजोखा मांडण्यात आला. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्वांनी आपले मनोगतही व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिक संघातील सभासदांना आरोग्य सुखकर राहण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संदीप लोणकर, अध्यक्ष पूर्व विभाग भाजप, शिवलाल जाधव, सामाजिक कार्यकर्ते, देवेंद्र सुरेश भाट, संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, जितीनदादा कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, विकी शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, अनिल अबनावे, संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, महादेव दंदी, अध्यक्ष आर पी I Hadapsar, शक्तिप्रधान माजी ग्रामपंचायत सदस्य ओमकांत बोने, अध्यक्ष वीरशैव लिंगायत समाज केशवनगर, बाळासाहेब विभुते, अध्यक्ष इंदिरा शिक्षण संस्था, दादा खोमणे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बहिणींनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपण अमृतेश्वरांच्या माध्यमातून सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची चळवळ इथं सुरू झालेली आहे. अत्यंत जिवंतपणा या चळवळीमध्ये आहे.
आज अमृतेश्वर जेष्ठ नागरिक संघ संघाच्या या मला वाटतं सातवा वर्धापन दिन असावा. ज्येष्ठ नाग अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या कमिटीचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्यात. एक चांगली संस्था किंवा एक कंपनी असेल ती कशा पद्धतीनं चालते, ज्या पद्धतीनं त्यांचा कारभार चालतो अतिशय त्याच अगदी त्याच प्रकारे सर्व सोपस्कार फॉर्मॅलिटी पूर्ण करून या ठिकाणी हा अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ अजून मोठं स्वरूप या ठिकाणी त्याला प्राप्त होत आहे.
या आजच्या जे अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये प्रथमतः तुम्ही आम्हाला सामील करून घेतलं त्याबद्दल मी तुमचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आज ह्या कार्यक्रमाला आवर्जून तुम्ही जे जाहीर केले, आजचे जे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले खोमणे दादा व मंचावरील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी खरंच आता जो अहवाल वाचून दाखवला तो अहवाल इतका छान आणि सुंदर तुम्ही या ठिकाणी काम करताय, हे सर्व पारदर्शक काम आहे आणि खरंच म्हणजे एखादी बँक चालवण्यासारखं तुम्ही ही संस्था चालवता आणि सर्वजण तुम्ही जे सभासद आहेत त्यांच्यावर विश्वास दाखवता, त्याबद्दल मी खरं तुमचं पण कौतुक करतो. आता एखादे संघटन जर चालवायचं असेल तर त्याच्यामध्ये फार अडीअडचणी येतात, पण त्याच्यावरती मात करून सगळ्यांना सोबत घेऊन तुम्ही इतकं सुंदर आणि केशवनगरचं याच्यामुळं नक्कीच नाव उज्ज्वल होणार आहे आणि एवढं छान तुम्ही काम करताय. मी अधिकचं न बोलता अधिकचं न बोलता या ठिकाणी मला व आमच्या सहकारी सर्वांना बोलावलं, तुम्ही एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
मला भाषणाची संधी दिली आणि पाऊस पण चालू झालाय. तुमचं आहे का नाही मामी? अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ केशवनगर यांचा आज वार्षिक सर्वसाधारण सभा या निमित्त आज आपल्याला आपल्या अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिकांचे ज्येष्ठ सभासद संभाजीदादा खोमणे हे अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. वार्षिक सर्वसाधारण सभा मी आज बघितलंय तर ह्याचं वेगळं स्वरूप आहे तुमचं. हे बघितल्यावर मला आमच्या पुणे कॅन्टोन बँकेच्या सर्वसाधारण सभेची आठवण आली. आणि बरोबर आहे ना, सेम तसं ज्या पद्धतीने अहवाल वाचन, पाहुण्यांची पाहुण्यांचा सत्कार, ती कॉपी आता तुम्ही केली म्हणजे तुमच्या आता अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ नसता अमृतेश्वर बँक होण्याच्या वाटचालीवर आहे तुम्ही. आणि वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे आपण वर्षभर काय केलं, वर्षभर आपण आपण किती किती मीटिंग अटेंड केल्या, आपण काय काय राबवलं, आपला किती फायदा झाला, किती नुकसान झालं, या सर्व गोष्टींचं माहिती देणं म्हणजे ही वार्षिक सर्वसाधारण सभा. आणि सर्व या सर्वसाधारण सभेत मी बघतोय सर्वच लाल लाल गुलाब लावून आल्यात आणि मला आल्या आल्या कुंजीर मामाने लाल गुलाब दिलं आणि ते लाल गुलाबामध्ये आहे ना काटे होते. पवार साहेब काटे होते, ते काटे माझ्या हातात रुतले. तर मी म्हणलं हो मला काटेचं का गुलाब हे दिले, तर ते म्हणले तुझी वाट खडतर आहे, तुझी वाट खडतर आहे पण तुझा मार्ग सोपा होणार आहे म्हणले तुला. पाले मामा कुंजीर मामांनी मला आल्या आल्या ते दिल्यानंतर सुरुवातच मला कातेरी दिली. चला कुंजीर मामांचाही मी आभार मानतो, सुरुवात तर त्यांनी करून दिलेली आहे. असाच अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक वाढत जाणार आहे.
विशेष ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व मित्रांना माझा प्रथम नमस्कार. आज आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या या स्टेजवर प्रत्येक पुढारी, आता पुढारी म्हणतो ना आपण, जे देणगीदार आहेत, जे सगळे मतदार आहेत ते पुढारीच आहेत. तर प्रत्येकाने आपापला मनोगत व्यक्त केलं. कुणी बँक तयार करायला सांगितली, कुणी वर्षानुवर्ष तयार करायला सांगितलं, कुठं बावीस वर्ष कधी लागलं असेल. पण मी तुम्हाला एक सांगतो की आपण घरामध्ये कसं राहावं, घरामध्ये कसं राहावं याचा अर्थ काय की घर आपल्याला हाकललं किंवा आपण घराला हाकलतो असा प्रश्न आहे. आपली मुलाबाळांचे शिक्षण, आपल्या मुलाबाळांच्या नंतर त्यांची मुलं, नातू, पणतोंडू यांची देखभाल कशी करावी, आपल्या घरामध्ये ज्या सुना येतात त्या मुलांचं मनोगत ऐकून घ्यावं, मुलांच्या ज्या मिसेस असतात त्यांच्याशी एक रूपाने कसं वाटतंय हे राहावं. ज्या मुलांच्या ज्या माणसांच्या सुना चांगल्या त्या माणसाचं आयुष्य चांगलं. हा हे माझं गणित आहे माझं स्वतःच असं की तुम्ही जर त्या सुनांना हिडीस फिडीस केलं किंवा काय केलं तर त्या सुना तुमच्या सगळं कसं वागतील हाच भान ठेवा. मग तुम्हाला चहा द्यायचा का नाही, नाश्ता द्यायचा का नाही, तिथून त्या सुरुवात करतील. त्यासाठी आपण प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलाबाळांचं, नातवंडांचं शिक्षण कसं होईल, त्यांचं घरामध्ये आपण एकोपा कसा राहील, हा एकच उद्देश साध्य ठेवा, करून घ्या. एवढंच विनंती करून मी माझं दोन भाषण संपवतो.
ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन, सातवा वर्धापन दिन, त्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संभादादा कोमने तसेच संघाचे अध्यक्ष प्रदीपदादा पाटील, उपाध्यक्ष भंडारी मामा व आपले सर्व ज्येष्ठ नागरिक यांना मी प्रथम शुभेच्छा देतो की सातव्या वर्धापनाच्या नंतर असंच तुमचे वर्धापन दिन कंटिन्यू वाढत राहो, असा तुमचा हिशोब सगळं व्यवस्थित एकोपा राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता जेव्हा भाऊंनी सांगितलं या पद्धतीने असंच वर वर असं तुमचा जो हिशोब आहे सगळं आहे असंच एकोपा तुमच्यात राहो ही पुन्हा एकदा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
सर्वांना नमस्कार. आज अमृतसर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या सर्वसाधारण सभा व वार्षिक अहवाल सादर केलेला आहे त्यांनी. खरोखर म्हणजे ज्येष्ठ नागरिकांबद्दल सांगायचं म्हणलं तर यांची म्हणजे एवढी एकी आहे आणि एवढा ज्येष्ठ नागरिक संघ एका म्हणजे एकता म्हणजे सर्व एका संघटनेनं जमा होतात इथं. कारण मी आता मुंडव्यामध्ये इकडे तिकडे सर्वीकडे म्हणजे बघतो ज्येष्ठ नागरिक एव इथं जेवढे म्हणजे एकमतानं जेवढे राहतात येतात एवढं म्हणजे, आणि तुमचे कार्यक्रम पण एवढे छान असतात आणि प्रत्येक कार्यक्रम तुम्ही एन्जॉय करताय आणि सर्वांना सर्वांच्या सुखादुखामध्ये सामील होत आहे. आणि अजून मला एक गोष्ट जर सांगायचं आहे की म्हणजे एवढं तुम्ही मोठे मोठे कार्यक्रम करून तुमचा हिशोब हा म्हणजे एकदम चोख आणि रोखठोक आहे, म्हणजे असा असा हिशोब कोणीच ठेवत नाही.
आमची एवढं मोठं बुद्धिविहार एवढं म्हणजे कमीत कमी आम्ही पन्नास साठ लाख लावले तर आमच्याकडे सुद्धा एवढा लेखाजोगा नाही आहे. तेवढा लेखाजोगा तुम्ही सर्व म्हणजे मंडळींनी जेवढे म्हणजे सभासद आहे तुम्ही त्यांनी खरोखर म्हणजे ठेवला आहे. हे म्हणजे खूप म्हणजे कौतुकाची गोष्ट आहे. आणि आज यामध्ये तुम्ही ज्यांना पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत त्यांचा पण सत्कार केला. खरोखर म्हणजे पंच्याहत्तर वर्ष ज्यांच्या झाले ते वाटत पण नाही की बा पंच्याहत्तर वर्षाचे आहेत काय, आम्ही त्यांच्या वयाचे दिसतो, <laughs> म्हणजे सर्व यंगस्टार दिसतात. म्हणजे खरोखर म्हणजे कौतुकास्पद आहे. आणि याच्या पुढे बी तुम्ही असं चांगला करा.
अहवाल वाचनाचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आपल्या या सभेसाठी आपले तरुण तडफदार ज्येष्ठ नागरिक संभाजीदादा खोमणे हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विचार केला तर मी लहानपणापासून त्यांच्या समोर वाढलेलो आहे. दादांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभतं. आजच्या अहवाल वाचन करण्यानंतर एकमुखाने आपण त्याला सर्वांनी संमती दिली, सर्वांनी तो मान्य केला. असंच प्रत्येक वर्षी घडावं अशी अपेक्षा करतो. आपण या विरंगुळा केंद्राचा प्रत्येकाने चांगल्यापैकी लाभ दिवसेंदिवस घ्यावा, कारण मी चार पाच वर्ष झालं कंटिन्यू या ठिकाणी येत असतो, प्रत्येक कार्यक्रमाला मला बोलवत असतात, त्यावेळी तो आनंद वाटतो. तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि ते हसू पाहून मलाही बरं वाटतं, कारण की साठ वर्षानंतर माणूस जरा थोडा घरामधून दूर फेकला जातो. म्हणजे बऱ्याच लोकांचं हे दुखणं असतं की एक अडगळीला पडलेलं साधन म्हणून पाहिलं जातं. म्हणजे सर्वांचं नाही म्हणत मी, पण बऱ्याच ठिकाणी अशा दिसतात आपल्याला, तक्रारी ऐकू येतात. पण इथं येऊन तुमच्या व्यथा एकमेकाला सांगून त्या तुम्ही हलक्या करता, हेच ह्या विरंगुळा केंद्राचं महत्व आहे आपल्याला. दुसरी एक खंत आहे माझी, दोन वर्ष झालं प्रदीप साहेब, पाटील साहेब, मी ज्येष्ठ नागरिक झालेलो आहे, मला तुम्ही अजून सभासद करून घेतलेलं नाहीये. <laughs> त्यावेळी पण मी सांगितलं होतं, ज्या दिवशी साठ वर्षात पदार्पण केलं त्या दिवशी माझं भाषण झालं होतं. तर पुढच्या वेळी मला तुमच्यामध्ये बसायला आवडेल, व्यासपीठापेक्षा समोर बसणं केव्हाही चांगलंच आहे. तर आपण सर्वजण आलात, मला बोलवलं आणि येथून पुढं आपल्या संघाची भरभराट हो. भरभराट हो म्हणजे काय, तुम्ही एकमेकाच्या व्यथा एकमेकाला सांगत, कुठलेही तुमचे मी आज अहवाल पण पाहिला काल परवा की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा ट्रिप तुम्ही आनंदाने केलेले आहेत आणि त्या मित्रांबरोबर तुम्ही ज्यावेळी जाता त्यावेळचं जे समाधान असतं ते फार वेगळं असतं. खास मित्र म्हणून एका वयाचे ज्यावेळी असतो आपण त्यावेळी ती मजा औरच असते. तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो.
सर्वांचा आज कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले आणि आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक संभादादा खोमणे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सर्व आदरणीय व्यासपीठ. आज जो भोसले भोसले मोरे मामांनी जो अहवाल वाचून दाखवला आहे, खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छ कारभार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि खरं तर आज सांगावंसं असं वाटतं की आजचे अध्यक्ष जे आहेत संभादादा खोमणे या ठिकाणी आहेत, कारण की जेणेकरून त्यांच्याबरोबर त्यांचे बालपणाचे मित्र शिवलाल मामा जाधव हे म्हणजे शाळेत एका शाळेत शिकून या ठिकाणी आज ह्या जवळजवळ ऐंशी, दादा वय किती असेल, शहाऐंशी या वयात पदार्पण पदार्पण करतात आणि आज दोघं एका कार्यक्रमाबरोबर आहेत. कारण की दादांसाठी आणि शिवलाल मामासाठी जोरान टाळ्या वाजवायला पाहिजे. जय आणि वीरूची जोडी आहे. खरंच आम्हाला आनंद होतो, जेणेकरून या ठिकाणी आल्यानंतर समजा जसं संतदाने सांगितलं आपले वडीलधारी माणसं, तसं या ठिकाणी आलेला आनंद मिळतो आम्हालाही सुद्धा की आई वडिलांची आपण सेवा केली पाहिजे. या ठिकाणी तुमची सेवा करायला भेटते आम्हाला संधी, ते मोठं भाग्य आहे. आणि आज खरं तर ज्यांचे ज्यांचे आज भोसले मामा आहे या ठिकाणी बरेचसे जण आहेत, यांचे सर्वांचे पंच्याहत्तर वर्ष कम पूर्ण झाले, शहात्तर वर रनिंग आहे. पण त्यांना मला विश्वास आहे आणि तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की ज्यांचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले नक्की ते सेंचुरी शंभर वर्ष पूर्ण करते अशी मी आशा बाळगतो. आणि सर्वांचं आयुष्य सुखाचं सगळं भरभराटी जावं तशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.